ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग, कर्मयोग विवेचन भाग 14वा. ओव्या आहेत 281 ते 284 आणि गीतेचे श्लोक आहेत 52 आणि 53. भगवंतांनी 51व्या श्लोकात निष्काम कर्मयोगाचे मोक्षप्रदायित्व स्पष्ट शब्दात सांगितलं. भगवंतांनी कर्मयोग मोक्षात परिणत कसा होतो ते या श्लोकात सांगितलेलं आहे. श्लोक 52. यदा ते मोह कलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गंतासि निर्वेदम श्रोतव्यस्य श्रुतस्य च. जेव्हा तुझी बुद्धी मोहरूप मलिनपणाचे अतिक्रमण करेल तेव्हा तू पूर्वी ऐकलेल्या व पुढे ऐकण्याच्या गोष्टींविषयी विरक्त होशील. श्लोक 53. श्रुती विप्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिस्तदा योगमवाप्स्यसि. व नंतर जेव्हा नाना प्रकारच्या श्रवणाने संशयग्रस्त झालेली तुझी बुद्धी निश्चल होऊन समाधी सुखाच्या ठिकाणी स्थिर होईल तेव्हा तुला संपूर्ण योगस्थिती प्राप्त होईल.
मग निष्कळंक गहन उपजेल आत्मज्ञान, तेने निचाडे होईल मन अपैसे तुझे.
मग शुद्ध व गंभीर असे आत्मज्ञान तुझ्या ठिकाणी उत्पन्न होईल व त्या योगाने तुझे मन सहजच निरीच्छ होईल.
तेथ आणिक काही जाणावे का मागीला ते स्मरावे, हे अर्जुना आघवे पारुषेद.
तेथे तशी तुझी स्थिती झाल्यावर आणखी पुढे काही समजून घ्यावे किंवा जे काही ज्ञान मागे मिळवले ते पुन्हा आठवावे, हे सर्व अर्जुना केवळ जागच्या जागी राहील.
इंद्रियांची या संगती जी पसरू होतसे मती, ते स्थिर होईल मागुती आत्मस्वरूपी.
इंद्रियांच्या नादाने जी बुद्धी फाकते म्हणजे चंचल होते ती पुन्हा आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर होईल.
समाधी सुखी केवळ जै बुद्धी होईल निश्चळ, तै पावसी तू सकळ योगस्थिती.
मग केवळ समाधीच्या सुखात शुद्ध आत्मसुखाच्या ठिकाणी ज्या वेळेला बुद्धी स्थिर होईल त्या वेळेला संपूर्ण निष्काम कर्मयोग तुझ्या हातात आला असेच समज. भगवंतांनी 51व्या श्लोकात सांगितलं होतं की कर्मफळाचा त्याग करून समत्व बुद्धीने कर्म केले की जन्मबंधांपासून सुटका होऊन अनामय पदाची प्राप्ती होते. आता फलत्याग व समत्व बुद्धी या दोन्ही गोष्टींसाठी वैराग्य आवश्यक आहे. त्याचे महत्व पुढील श्लोकात सांगितलेलं आहे. भगवंत सांगतात की त्यासाठी बुद्धी काम्यकर्मापासून मिळणाऱ्या सुखोपभोगांच्या जाळ्यातून अलिप्त होणे आवश्यक आहे.
अशा बाह्य सुखाचा कंटाळा येईल त्यावेळी ही समत्व बुद्धी प्राप्त होईल असं 52व्या श्लोकात सांगितलं. आणि बाह्य सुखापासून परांगमुख झालेली बुद्धी अंतरात्म्यात स्थिर होईल तेव्हा बुद्धियोग साध्य होईल असे 53व्या श्लोकात सांगितलं. आता कर्मयोगाचं 14वं सूत्र ठरतं की यदा ते बुद्धी मोह कलिलम व्यतितरिष्यती समाधौ अचला स्थास्यती तदा त्वम योगम अवाप्स्यसी. अशा प्रकारे 38 ते 53 श्लोकामध्ये भगवंतांनी कर्मयोगाची जणू चतुर्दश सूत्रेच सांगितलेली आहेत. या दोन श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलं की काम्यकर्मांच्या गाळातून स्वतःची सुटका करून घ्यावी. सुख हे बाह्य विषयात नसून आपल्या अंतरात्म्यातच विद्यमान आहे याचा अनुभव घ्यावा, म्हणजे समत्व बुद्धी प्राप्त होईल व कर्मफल त्यागाने श्रेष्ठ असं मोक्षपद प्राप्त होईल. ज्ञानदेव सांगतात की आणि वैराग्य मानसी संचरेल मग निष्कळंक गहन उपजेल आत्मज्ञान. वैराग्य निर्माण झाले की शुद्ध गंभीर असं आत्मज्ञान होईल व त्या योगाने मन सहजच निरीच्छ होईल. आत्मज्ञान झालं की आणखी काही समजून घ्यावे या सर्व क्रिया जागच्या जागीच राहतील. ज्ञानदेव 53व्या श्लोकातील श्रुती या शब्दाचा अर्थ वेद असा न करता वेदवाक्याने गांगरून गेलेली बुद्धी असा अर्थ करतात. त्यामुळे ती इंद्रियांच्या संगतीने पसरू होते. जोपर्यंत मन विषय सुखात रमते तोपर्यंत मन विषयातून विरक्त होत नाही, विषय उपभोगात पसरतं, इंद्रियांच्या संगतीनं चंचल बनतं. अर्थातच मती स्थिर व्हायला हवी असेल तर विषयांपासून परांगमुखता आवश्यक आहे, तरच बुद्धी स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर होईल. पण निष्काम कर्मयोगाच्या आचरणाने पुन्हा ती आत्मस्वरूपात स्थिर होते आणि आत्मस्वरूपी बुद्धी स्थिर झाली की संपूर्ण निष्काम कर्मयोग सफळ झाला असं समजावं. अशा प्रकारे कर्मयोगाचं सूत्र रूपानं विवरण संपलं. आता अर्जुन भगवंतांना स्थितप्रज्ञाची लक्षणे विचारणार आहे व त्याला भगवंत उत्तर देणार आहे. तो भाग पाहायचा आहे. पण तत्पूर्वी सूत्र रूपाने जो कर्मयोग भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात सांगितला तो आपण एकत्रितपणे पाहू.